गंगीसाठी मिळालेली खास कॉम्प्लिमेंट.
गंगीशी संबंधित मला कॉम्प्लिमेंट्स म्हणाल तर बाबासाहेब पुरंदरे, प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे, आपले माजी गृहमंत्री RR आबा आणि असे बरेच नामचीन लोक.
हो.
पण ह्या तिघांची मला आठवण जास्त यासाठी आहे की प्राध्यापक लक्ष्मण देशपांडे ह्यांचे कोण, आम्हीच स्वतः फॅन आणि आम्ही त्यांच्याशी बोलायला कधी मिळेल असं वाटलं नव्हतं, पण त्यांनी मला स्वतः कॉल केलं. तर मी कोण नवखी कलाकार आणि त्यांनी मला स्वतः दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या होत्या आणि त्यांनी मला सांगितलं होतं की तुझ्यासाठी मी काहीही करेन. नंतर ते वारले वगैरे, पण मला आवडलं असतं, त्यांचं मार्गदर्शन मला मिळालं असतं. आणि असंच मी कोल्हापूरहून पुण्याकडे प्रवास करत होते तेव्हा आपले शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे जी आहेत त्यांचा मला कॉल आला होता आणि त्यांनी मला आजही मला त्यांची वाक्य आठवतात. कारमध्ये म्हणजे मी थबकली, मला असं वाटलं काहीतरी असं कसं डायरेक्ट कोण फोन करतो, त्यांचा माणूस बोलेल किंवा कोण, तसं नाही. त्यांनी स्वतः कॉल केला होता आणि त्यांनी म्हणे की तुझा चित्रपट लागला आणि मी चॅनल चेंज करत होतो पण तुझा ठसकेबाज आवाज ऐकला म्हणून मी तो थांबवला आणि मी 10 मिनटं 15 मिनटं झाले मी चित्रपट बघत नाही पण हा बघितला आणि मी लगेच म्हटलं ही मुलगी कोण आहे, मला हिच्याशी बोलायचं आहे. आणि त्यांनी मला तोंड भरून आशीर्वाद दिले. आणि RR आबा पाटील जे आपले त्यांनी मला सांगितलं होतं, गृहमंत्री होते ते, त्यांच्याच बंगल्यावरून चहा पिताना त्यांनी मला सांगितलं होतं की मला म्हणे ताई तुम्ही पुन्हा चित्रपटात काम करणार आहात का, ह्या क्षेत्रात येणार आहात का, नाही येणार आहात?
माझे.
मी म्हटलं आबा माहीत नाही, तर कशी संधी मिळेल त्या पद्धतीने. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही काम करा नाही तर न करा. त्यांनी मला अरे गारे कधीच हाक मारली नाही. त्यांनी मला सांगितलं माझ्यासाठी माझी नंबर 1 हिरोईन जर कोण असेल माझ्यासाठी तर ती सदैव तुम्ही असाल आणि मरेपर्यंत हिंदी असो मराठी असो कोणी असो माझ्यासाठी माझी गंगी म्हणजेच माझी स्टार आहे.
वाव.
हे खूप मला खूप ह्याच्याने प्रोत्साहन मिळालं होतं. आणखीन एका व्यक्तीचं, तर आपल्याच भागातले आहेत, दुर्गाताई तांबे जे आहेत, त्यांनी मला फोनवर डायलॉग म्हणून दाखवला होता.
हां. हां.
आम्ही म्हटलं मावशी काय अगं काय तू गंगी, आणि त्यांनी तो त्या स्वतः एक उत्कृष्ट कलाकार आहेत, ते राजकारणात असो पण ते स्वतः उत्कृष्ट कलाकार आहेत, त्यांनी पण माझी नक्कल करून दाखवली होती मला.
हां.
हेही खूप मला माझ्यासाठी प्रोत्साहन द्यायचं होतं. एकदा माननीय अजितदादा पवार मला म्हणाले होते की ते म्हणलं तू म्हणजे त्यांचं असं होतं की मुलीसारखं असल्यामुळे प्रोटेक्टिव्ह असतात ना घरातली वडीलधारी माणसं, तशा पद्धतीने त्यांना वाटायचं चित्रपट सृष्टीत मी जास्त काम करू नये किंवा कसं करणार आता इथून पुढची वाटचाल वगैरे.
हां. अच्छा.
पण कधी मी त्यांची कोणाचीच अशी बाकीच्या ह्याच्यासाठी कुठलीच मदत नाही घेतली. पण त्यांनी मला एक गोष्ट सांगितली होती, ठीक आहे तुझे हाऊस आहे किंवा तुला करायचं तर कर म्हणले, पण एक सांगतो म्हणे ताई, तू काम असं केलंय की माणूस कितीही थकून आला आणि तुझा चित्रपट बघितला का सगळा थकवा दूर होऊन जातो.
खरंय, खरं.
असे खूप आणि खूप खूप मोठ्या मोठ्या लोकांनी माझं, आणि माझी किरण मावशी तर म्हणजे दिलीप काका असतील, किरण मावशी असतील, बेनके परिवार असेल, आणखीन कुठले महाराष्ट्रातले जेवढे मोठे मोठे लोक असतील ते मी घरातले मुलीसारखे असल्यामुळे ते मला उगाचच माझी तारीफ करणारे लोक नाही आहेत, पण ते जेव्हा त्यांनी जेव्हा मला आशीर्वाद दिले ना, ही खरंच माझ्यासाठी कौतुकाची थाप होती.
बरोबर. खूपच छान. खरंच खरंच खूप मोठी कॉम्प्लिमेंट आहे आणि खूप दिग्गज व्यक्तींकडनं मिळालेली आहे.
म्हणजे आवडीचा विषय rapid-fire.
गंगी की राजश्री, कोण जास्त खमकी?
राजश्री खमकी आहे जास्त. गंगी त्या भूमिकेपुरती खमकी आहे, पण राजश्रीला प्रत्यक्षात जो संघर्ष करावा लागतो त्यामुळे आयुष्य जगताना खमकं होण्याशिवाय पर्याय नाही उरत.
वैयक्तिक. नाटक की सिनेमा?
सिनेमा,
समाजकारण की राजकारण?
समाजकारण.
राजकारणात एंट्री जर मिळाली तर पहिला मुद्दा काय घ्याल?
कशाला घ्यायची एंट्री?
नको का? स्वतःसाठी एकटा वेळ मिळाला तर काय करता?
वाचन करते, गाते, प्रॅक्टिस करते.
अच्छा. गाणं येतं?
यायचं पण ते कुठेतरी मागे पडलं, आता पुन्हा वर यायचा प्रयत्न झाला. वाचन भरपूर करते, प्रवास खूप करते.
अच्छा. आवडीचं गाणं कोणतं आहे?
खूप गाणी आहेत.
एखादं गुणगुणून दाखवा.
नाही, गुणगुणायला नका सांगू, मी आधी प्रॅक्टिस करेल, पुढच्या इंटरव्ह्यूत गुणगुणेल.
तुमची आवडती अभिनेत्री?
जो सॅडनेस, स्मिता पाटील, मीना कुमारी, नाना पाटेकर, किशोर कुमार पण.
अभिनेता? सहकलाकारांबरोबर जास्त मजेशीर कोण आहे?
हँड्स डाऊन मकरंद अनासपुरे. खूप शिकायलाही मिळतं. आणि आमचे दिग्दर्शक मित्र जे आहेत अमोल शेटगे आणि आमचं सुरेश दादा देशमाने DOP, की आम्ही सगळे एकत्र असलो की वेगळ्याच लेवलचे विनोद असतात ते. म्हणजे आम्ही विनोदी नाही आहोत पण विनोद होतात.
राजकारणातली आवडती व्यक्ती?
खूप आहेत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि देवेंद्र फडणवीसजी. राजकारणातली मला जीवाला भावणारी व्यक्ती वडिलांसमान माननीय दिलीपरावजी वळसे पाटील आणि अजितदादा पवार.
तुमचे आदर्श कोण आहेत?
माझे वडील.
चहा की कॉफी?
चहा आलं घालून, आलं आणि गवती चहा घातलेला चहा, कडक चहा.
वा, आपल्या घरी बोलवू यांना. कडक चहा. शाकाहारी की मांसाहारी?
शाकाहारी.
आवडतं फिरण्याचं ठिकाण कोणतं आहे?
भारतातलं माझं गाव कळंब.
गावाव्यतिरिक्त हो.
गावाव्यतिरिक्त हिमाचलमध्ये कुठे जिकडे शांतता, मेडिटेशन होऊ शकेल, निसर्ग जिकडे आहे तिकडे मला आवडतं.
मंडळी, राजश्री ताईंच्या गप्पा तुम्हाला कशा वाटल्या? आणि हो, गंगी तुम्हाला परत भेटायला येणार आहे बरं का लवकरच, गाढवाचं लग्न पार्ट 2 मध्ये.